राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते Umesh Patil यांनी रोहित पवारांवर गंभीर आरोप केलेले आहेत. अमुक एका गावातच एमआयडीसी व्हावं या रोहित पवारांच्या मागणीमागे काही उद्योगपतींना लाभ मिळवून द्यावा असा हेतू तर नाही ना, असा सवाल उमेश पाटलांनी विचारलाय. शेतकऱ्यांकडून कवडीमोल दरात जमीन खरेदी करून मोबदला उद्योगपतींना द्यायचा घाट घातला जातोय. देशाचा शत्रू नीरव मोदीची ही याच भागात जमीन आहे असा आरोप उमेश पाटलांनी केलाय.
त्याच्या मागचा हेतू जो आहे, तरुणांना रोजगार देण्याच्या करता किंवा उपलब्ध होण्याकरता, मतदारसंघाच्या विकासाकरता एम I D C व्हावी का काही ठराविक उद्योगपतींना, काही व्यापाऱ्यांना त्याचा लाभ मिळावा याच्याकरता म्हणून अमुकच एका ठिकाणी किंवा अमुकच गावामध्ये एम I D C करता जमीन संपादित केली पाहिजे याचा आग्रह धरण्यामागे नेमकं काय कारण
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
होतं? याचा तपास केल्यानंतर त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर भूखंड घोटाळा होत असल्याचा संशय निर्माण होत आहे. आंतरराष्ट्रीय गुन्हेगार नीरव मोदी याची सुद्धा या भागामध्ये जे क्षेत्र संपादन केलं जाणार आहे तिथं त्याची जमीन आहे. एक नव्हे तर चार चार त्याची खाती त्या ठिकाणी आहेत. आणि मग नीरव मोदीला मोठ्या प्रमाणावर मोबदला मिळवून देण्याच्या करता कर्जत जामखेडच्या लोकांनी रोहित पवारांना निवडून दिले का, हा देखील या निमित्तानं प्रश्न निर्माण होतो. रोहित पवारांना चांगलं माहीत आहे की संपादित क्षेत्रामध्ये कुणी त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून कवडी मोल दराने जमिनी विकत घेतलेल्या आहेत. जर तरुणांच्या रोजगाराबद्दलचा एवढा कळवळा आहे तर आपण त्या स्थानिक लोकांचा विरोध असताना अमुकच ठिकाणी ती औद्योगिक क्षेत्र झालं पाहिजे, एम I D C झाली पाहिजे याचा आग्रह का धरताय?
तर आता मोठी बातमी, अमुक गावातच एमआयडीसी व्हावी हा आग्रह का असा सवाल त्यांनी विचारलाय. उद्योगपतींना लाभ मिळावा यासाठी आग्रह आहे का असं देखील यावेळी त्यांनी विचारलेलं आहे.